नाशिक शहरातील बोधलेनगर परिसरात पुन्हा एकदा खळबळजनक घटना घडली असून शहरवासियांच्या सुरक्षेच्या प्रश्नावर पुन्हा चर्चा रंगली आहे. फाटकी नोट स्वीकारली नाही म्हणून संतापलेल्या एका इसमाने चक्क पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यावर तलवार उगारल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना बोधलेनगर परिसरातील मुख्य रस्त्यावर असलेल्या एका पेट्रोल पंपावर घडली. संबंधित व्यक्तीने पेट्रोल भरून घेतल्यानंतर कर्मचाऱ्याला फाटकी नोट दिली. मात्र कर्मचाऱ्याने ती नोट स्वीकारण्यास नकार दिल्याने संतापलेल्या इसमाने अचानक आपल्याकडील तलवार काढून कर्मचाऱ्यावर धाव घेतली. एवढंच नव्हे तर त्याने उपस्थित असलेल्या आणखी एका नागरिकावर देखील तलवार उगारली. व्हिडिओत त्या नागरिकाच्या हेल्मेटवर तलवार आपटल्याचे स्पष्टपणे दिसत आहे. या घटनेचा संपूर्ण थरार पेट्रोल पंपावरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून काही नागरिकांनी मोबाईलमध्येही या घटनेचे चित्रीकरण केले आहे. नाशिकसारख्या शहरात दिवसाढवळ्या अशा प्रकारे शस्त्रासह धमकावण्याच्या घटनेने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच नाशिक शहर पोलीस दलाने अवघ्या दहा मिनिटात तात्काळ कारवाई करत आरोपी मदन सोमवंशी याला ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी दाखवलेली ही तत्परता नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला ही मोहीम केवळ घोषवाक्य नसून वास्तवात उतरवली जात असल्याचे दाखवून देते. सदर आरोपी विरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास नाशिक शहर पोलीस करत आहेत. या घटनेमुळे कायद्याचा धाक पुन्हा एकदा दाखवून देत नाशिक पोलिसांनी शहरातील नागरिकांचा विश्वास जिंकला आहे. मात्र अशा घटना पुन्हा घडू नयेत म्हणून शहरातील पेट्रोल पंपांवर सुरक्षा वाढवण्याची मागणीही नागरिकांकडून होत आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी न्यूज इन्चार्ज सुनील बेलदार, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.